नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतोय. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एका बाजूला विद्यार्थ्यांना, विशेषतः मुलींना मोफत शिक्षणाच्या बाबतीतले जी आर काढलेले आहेत, दुसऱ्या बाबतीतल्या वेगवेगळ्या कॅटेगरीच्या मुलांना शैक्षणिक सुविधेमध्ये लाभ मिळण्याच्या संदर्भाने निर्णय घेण्यात आलेले आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण मिळालेले आहेत, ज्यांना महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंट कोटामध्ये ऍडमिशन घेण्याची तयारी आहे, तर अशा विद्यार्थ्यांना कॉलेजच्या वतीनं अक्षरशः त्यांची लूट केली जाते. एक पत्र तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतोय. हे पत्र म्हणजे सचिवांसाठी लिहिलेलं पत्र आहे आणि जे खाजगी बी एम एस कॉलेजेसचे जे असोसिएशन आहे त्यांचा या ठिकाणी रेफरन्स दिलेला आहे. आणि या ठिकाणी जे विद्यार्थी मॅनेजमेंट कोट्यात ऍडमिशन घेतात, विशेषतः इन्स्टिट्यूशनल कोटामध्ये, येणारा कोट्यात तर कोणी घेणार नाही बी एम एसला, इन्स्टिट्यूशनल कोटामध्ये त्या मुलांना आतापर्यंत नियमानुसार तीन पट फीस आकारली जात होती. परंतु काही कॉलेजेस त्यांची मनमानी करून विद्यार्थी व पालकांना वेठीस धरतायत आणि त्या ठिकाणी पाच पट फीस जी ती आकारली जाते. त्यासाठी या पत्राचा रेफरन्स आता दिला जातोय. खरं म्हणजे हे पत्र जे ते तेरा नऊचं आहे, म्हणजे जेव्हा राऊंड लागणार त्याच दिवशी यांनी हे पत्र मार्केटमध्ये आणलेलं आहे. या पत्राला ऑथेंटिक कुठे आधार आहे का हे जरा त्याची पडताळणी करण्याचा सुद्धा मी प्रयत्न केला. प्रथम माझ्या लक्षात आलं की महाराष्ट्र शासनाचे जे शासन निर्णय असतात, म्हणजे जे तेरा नऊचे जे शासन निर्णय आहे त्याचं जर आपण या ठिकाणी बघितलं तर एकूण जवळजवळ बे एकूण ब्याऐंशी त्या दिवशीचे जी आर आहेत, परंतु त्या ठिकाणी ह्या फीस ही पाचपट फीस आकारण्याच्या संदर्भामध्ये कुठेही या प्रकारची माहिती किंवा या प्रकारचा शासन निर्णय आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु तरीही काही कॉलेजकडनं विद्यार्थी व पालकांना पाचपट शैक्षणिक शुल्क आकारण्याबाबत हरकत नसल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा या असोसिएशननं घेतलेला निर्णय आहे आणि दुसऱ्या बाजूला हा निर्णय शासनाने घेतला असं भासवण्याचा प्रयत्न या ठिकाणी कर केला जातोय. तो माझी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व पालकांना विनंती असेल, याची आपण रीतसर मुख्यमंत्री महोदय, डेप्युटी चीफ मिनिस्टर, त्यानंतर F R A fees regulatory authority आणि सीईटी सेल अशा सगळ्या ऑथॉरिटीला जे ते या संदर्भानं जे आपण तक्रार केली पाहिजे. जर तीन पट फीस भरायला जर पालक तयार असतील तर पुन्हा पाच पट फीस भरा. या संदर्भामध्ये अक्षरशः पालकांचं दिवाळ निघण्याची परिस्थिती आहे. पहिलेच तीन पट फीस म्हणल्यावर पाच किंवा सहा लाखापर्यंत ही फीस जाते आणि जर ही पाच पट फीस म्हणलं तर आठ आणि नऊ लाख रुपयापर्यंत ही फीस जाईल आणि मग पन्नास पन्नास लाख रुपये भरून बी एम एस करण्यामध्ये कुठला फायदा आहे? तर हे अतिशय महत्त्वाचा विषय आहे. सो माझ्या सगळ्या विद्यार्थी व पालकांना विनंती असेल की तुम्ही ऑफिशियली रितसर लीगल वेने C T cell, Maharashtra C T cell, F R A, मुख्यमंत्री महोदय आणि इतर जे संबंधित जे ऑथॉरिटी आहेत या सगळ्यांना रितसर तक्रार करून मेल करा आणि त्याच्यामध्ये पाचपट जिथे फीस मागितली जाते त्या कॉलेजच्या नावासहित ही सगळी डिटेलमध्ये तक्रार तुम्ही त्या ठिकाणी दाखल करा. आता हे खरं म्हणजे एक तर बैठक झाली, बैठकीनंतर ते पत्र सचिवांना लिहिलंय असं या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल, कारण इथं लिहिलंय विषय राज्यातील खाजगी विनाअनुदानित आयुर्वेदिक, होमिओपॅथी व युनानी पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयातील संस्थात्मक संस्थात्मक कोट्याच्या शुल्क निश्चितीबाबत हे पत्र आहे. आणि इथं यांचा हे यांच्या यांच्यातच झालेला हा निर्णय असेल, म्हणजे जे कॉलेजचे मालक आहेत त्यांच्यामध्येच झालेला कदाचित हा निर्णय असेल, परंतु हा डायरेक्ट विद्यार्थ्यांवर विद्यार्थ्यांवर थोपवण्याचं कार्य हे या ठिकाणी केलं जाते. आणि या ठिकाणी आता हे ही सही पण खोटी आहे की काय असं मला भास होतोय. आणि इकडं जे येतं माहिती व माहिती तथा का आवश्यक कारवाईसाठी आयुक्त वैद्यकीय शिक्षण संचालक आयुष संचालनालय मुंबई आणि हे बाकी सगळ्या गोष्टीला जे येतं हे प्रत म्हणून जे येतं या ठिकाणी दाखल दाखवलेलं आहे. परंतु याचं याचा शासन निर्णय आपल्याला उपलब्ध होत नाहीये. या संदर्भामध्ये आता हे जे पत्र आहे हे बऱ्याचशा मीडियाकडे पण मी देणार आहे, परंतु आपण जे आहे लीगल वेने आपल्या आपल्याला जर असा पाचपट फीस मागण्याचा कुठल्या कॉलेजचा अनुभव आला असेल तर त्या कॉलेजची व्यवस्थित तक्रार आपण सी टी सेलला, एफ आर एला, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्य मुख्यमंत्री महोदय आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि सी टी सेलचे जे सचिव आहेत, I S officer जे असतात त्यांना सगळ्यांना जे तर आपण रजिस्टर केली पाहिजे. या सगळ्यांचे मेल I D मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये देणार आहे, तिथूनच ते तुम्हाला व्यवस्थित कॉपी करायचे. जो ईमेल रजिस्टर्ड केलेला आहे तुम्ही रजिस्ट्रेशनच्या वेळेस, त्या रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी जे तर त्याच ईमेलहून तुम्हाला मेल करायचं आहे. आता अजून एक दाखवतो मी तुम्हाला, इथं फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटी आहे जी की महाराष्ट्राच्या जे वेगवेगळे कॉलेजेस आहेत त्याच्या फीसच्या संदर्भानं या फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑथॉरिटीच्या माध्यमातून कंट्रोल ठेवण्याचं कार्य जे ते शुल्क नियामक प्राधिकरण करतं. परंतु इथं जे ईमेल I D दिलेला आहे हा ईमेल I D पण मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल. हा ईमेल I D, हे नंबर हे सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तुम्हाला रीतसर ज्या कॉलेजच्या माध्यमात ज्या कॉलेजून तुम्हाला अवास्तव फीसची मागणी केलेली आहे अशा कॉलेजची आपण रीतसर तक्रार करा. ते नियमाप्रमाणे तीन पट घेताय तिथं काही अडचण नाही, कारण तीन पट घ्यायला त्यांना परमिशन आहे. परंतु इतर बऱ्याचशा कॉलेजला कॉलेजेसला पाच पट फीस मागितली जाते आणि आधार घेतला जातोय या पत्राचा. हे पत्र आहे, हा शासन निर्णय नाही, कारण महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर याची कुठेही हा शासन निर्णय म्हणून आपल्याला उपलब्ध नाही. कारण इथे सुद्धा बऱ्याचदा जेव्हा एखादा निर्णय होतो तर इथं इथं शासन निर्णय क्रमांक उपलब्ध असतो. हे साधं पत्र आहे, परंतु हे पत्र कुणी लिहिलं, हे पत्र सुद्धा यांनीच लिहिलं असं आपल्याला म्हणायला स्कोप आहे. आणि हे कदाचित खोटंही असू शकतं, फक्त हे यांनी यांनी यांच्या यांच्या सोयीसाठी हे केलेलं कार्य असू शकतं. आणि इकडं सुद्धा आपल्याला लक्षात येईल की हे जेव्हा आपण कोणताही शासन निर्णय पाहतो तो कसा असतो तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी. हे बघा, आता या ठिकाणी जर आपण एखादा निर्णय काढला, एखादा कोणत्याही शासनाचा काढू दे आपण, हे बघा, वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग. आता वैद्यकीय शिक्षणचा जी आर आहे, संचालनालय अधीनस्थ नवनिर्मित शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात विद्यार्थ्यांकरता वसतिगृह भाडेतत्वावर उपलब्ध करून देण्याबाबत. जर आपण याला इथं ओपन केलं तर अशा पद्धतीची पीडीएफ फाईल ओपन होईल. हा शासन निर्णय कशा पद्धतीचा असतो हे तुम्हाला मला दाखवायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हे बघा, आता इथं आपल्याला हा शासन निर्णय उपलब्ध होईल. हे बघा, इथं लिहिलेलं आहे, काय लिहिलं आहे, संचालनालय अधीनस्थ नवनिर्मित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय महाराष्ट्र शासन, शासन निर्णय निर्णय क्रमांक, त्याच्यानंतर हे सगळे रेफरन्सेस, त्याच्यानंतर ही सगळी प्रस्तावना, त्यानंतर शासन निर्णय काय झाला त्याचे डिटेल, हे त्याचे सगळे संदर्भातली सगळ्या माहिती, बजेट बिजेट काय कुठून काय करायचे त्या संदर्भात. आणि हे बघा, सदर शासन निर्णय निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक इथं दिलेला आहे असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने करून काढण्यात आलेला आहे महाराष्ट्र राज्यपाल महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. आता अशा पद्धतीचा हा जी आर असतो. हे बघा, इथं सगळं किती जणांना हे प्रत प्रतिमध्ये ठेवलेलं आहे. आता हे जे नव्यानं प्रस्तावित कॉलेजेस आहेत त्यांच्या हॉस्टेलच्या संदर्भात हा विषय असणार आहे. आता हे बघा, या ठिकाणी जर लक्षात आलं आपल्याला तर एक वेगळ्या पद्धतीने हे शासन निर्णय असतात. आणि हे जे आहे हे साधं पत्र आहे आणि या पत्रातच यांनी सगळं भांडवल करायचा प्रयत्न जो येतो त्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजवाल्यांचा सुरू आहे. हालाकी हे डायरेक्टली मी एवढं यासाठी बोलतोय कारण तिप्पट फीस जर पालक भरायला तयार आहे तरीही त्यांच्यावर पाच पट फीस भरण्याची सक्ती का? बरं, अशा कॉलेजला जर तुम्हाला म्हणले लिहून द्या तुम्ही पाच पट फीस पाहिजे तुम्हाला, हे लिहून देत नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे लिहून देत नाहीत. मागच्या वर्षी सुद्धा अनेक कॉलेजवाल्यांनी जे अशा पद्धतीने पालकांची अडचण केलेली होती आणि मग परत एकदा ते रिसर्च जे येते एफ आर एला मेल करा, सी टी सेलवाल्यांना मेल करा, मुख्यमंत्री महोदयांना मेल करा, सगळे कुटाने केल्यानंतर कॉलेजवाल्यांनी त्या संबंधित विद्यार्थ्यांना परत बोलून ऍडमिशन त्यांचे करून घेतले तीन पट फीस प्रमाणे. परंतु मग ही अरेरावी कशासाठी? जर पालक तीन पट फीस भरायला तयार आहे तर पाच पट फीस का आकारली जाते आणि त्याला नियम कोणता आहे? हे पत्र म्हणजे नियम नाही, हा शासन निर्णय नाही, हे साधं पत्र आहे. त्याच्यात जे रेफरन्सेस दिलेत हे सगळे विना अनुदानित जे कॉलेजेस आहेत त्यांचेच पत्र येते आणि तिप्पट फीस सुद्धा खूप होते. ते पाचपट फीस आकारण्याचा हरकत नसल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कोण निर्णय घेणार आहे? माननीय मंत्री महोदयाच्या या बैठकीला होते का? दोन सातला जी बैठक झाली, दोन सातला जर बैठक झाली दोन सात दोन हजार चोवीस ला, तर मग हा जी आर तेरा नऊला का, हे पत्र तेरा नऊला कसं आलं?
जेव्हा ऍडमिशनला लोकांना जायचं आहे त्या दिवशी हे पत्र कुठून आलं, हे असं ऐन वेळेवर हे पत्र का आणण्यात आलं, याच्या अगोदर का नाही आलं? याच्या अगोदर यासाठी नाही आणण्यात आलं की जर हे पत्र लोकांच्या हातात पडलं तर लोक याच्या विरोधात कोर्टात जातील, याच्या विरोधात पेपरबाजी होईल, याच्या विरोधात शासनापर्यंत तक्रारी करता येतील, असं सगळं वाटल्यामुळं हे पेपर इतके दिवस, हे पत्र इतके दिवस कुठेतरी लपून ठेवलं आणि आता अचानक हे पत्र जे व्हायरल झालं. मला काल सुद्धा काही पालकांनी हे पत्र पाठवलं होतं, परंतु ते पाहता क्षणी माझ्या लक्षात आलं की हे काही ऑफिशियल जी आर नाही, हा शासन निर्णय नाही. आणि जर हा शासन निर्णय असेल तर मग त्यांनी पाचपट फीस आम्ही आम्हाला द्या हे त्यांनी कॉलेजवाल्यांनी लिहून द्यावं. बरेचसे कॉलेजवाले जे तर रेग्युलर फीसमध्येच ऍडमिशन करतायत, सरसकट सगळे कॉलेजवाले मुलांची अडवणूक करतायत असं मी म्हणणार नाही, परंतु जे जे कॉलेजवाले मुद्दामून अडवणूक करतायत, पालकांची हॅरासमेंट करतायत, अशा सगळ्या जे कॉलेजवाले आहेत किंवा जे संस्था आहेत, जे तिथले प्रिन्सिपल असतील किंवा तिथलं जे यंत्रणा आहे त्यांना त्यांना जे धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. या माध्यमातून जे तर जे लूट करायचा प्रकार जो पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा चालू आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे, एवढाच माझा उद्देश आहे. हालाकी मी एज्युकेशन कन्सल्टंट आहे, पाच सात हजार रुपये, आठ हजार रुपये जे पालकाकडून आमची जी फीस ठरवली ती फीस घेऊन आम्ही सेवा देतो. आम्ही काही समाजसेवक आहे असं कधी म्हणत नाही, परंतु जेव्हा पालक एवढी फीस भरायला तयार आहे तरीही त्यांच्या अशा पद्धतीनं जर वारंवार लूट होत असेल तर कुणीतरी या विषयावर बोललं पाहिजे. म्हणून आपण हा एक महत्त्वाचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या तुम्ही नक्की फॉलो करा. संबंधित जे अधिकारी आहेत तुमचे एफ आर एचे असतील, ते सी टी सेलचे असतील, त्यानंतर जे मुख्यमंत्री महोदय आहेत किंवा इतर सगळे जे यंत्रणा आहेत त्या सगळ्यांना तुम्ही लेखी तक्रार करा. ज्या ज्या पालकांना याची अडचण येते रीतसर त्या कॉलेजचं नामाचा नावाचा उल्लेख करा, तिथं कोणते अधिकारी होते, कोणते प्रिन्सिपल होते, कोणते ऍडमिनिस्ट्रेटर होते ज्यांनी तुम्हाला पाचपट फीसची मागणी केली, त्यांचं नाव सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये मेन्शन करा. कारण मागच्या वर्षी बऱ्याचशा कॉलेजला वेगवेगळ्या पद्धतीनं पैशाची मागणी होती. हॉस्टेल डिपॉझिट एक लाख, जिम फीस प्रतिवर्ष प्रतिवर्ष पंचवीस हजार, हा जिमच्या नावाखाली तिथं जे सुद्धा नव्हता तरी जिम फीस पंचवीस हजार, लॉन्ड्री फीस पंचवीस हजार, आणि कपडे तर काय म्हणजे असं म्हणजे जिथं जी वस्तू पण नाहीये त्याचे सुद्धा चार्जेस जे तर मागायचं काम जे तर कॉलेजवाले करत होते. हालाकी सगळे असं करतात असं म्हणणार नाही, परंतु ते बऱ्याचदा जे आता मागच्या दोन चार वर्षात सुरू झालेले कॉलेजेस आहेत त्यातलेही बरेचसे कॉलेजेस अशा पद्धतीने पालकांना त्रास देत आहेत. आणि जे जुने आहेत काही जे बऱ्यापैकी जुने कॉलेजेस आहेत, बऱ्याचदा हे हे कॉलेजेस सुद्धा बऱ्याचदा राजकीय लोकांचेच आहेत. आता सगळं म्हणजे दात बी आमचे रोड बी आमचे असा विषय झाला, म्हणजे हे राजकीय लोकांच्या विरोधात कोण बोलणार आहे एवढं सडेतोडपणे. तरीही माझी सगळ्या पालकांना विनंती आहे, तुम्ही रीतसर तक्रार करा, तुमच्यावर अन्याय होतोय, तुम्हाला बोललं पाहिजे.
म्हणून हा एक महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करतोय. या संदर्भानं तुम्हाला जे मुख्यमंत्री महोदयाचा ईमेल I D पाहिजे, सीईटी सेलचा ईमेल I D पाहिजे, एफ आर एचा ईमेल I D पाहिजे किंवा मुख्य डेप्युटी चीफ मिनिस्टर जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब असेल, अजितदादा असतील, त्यांचे ईमेल I D पाहिजे, सगळे तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ज्या ज्या मुलांवर अन्याय होतोय त्या मुलांनी या विरोधात रितसर मेल करायचा आहे. तुम्हाला कोणाला जाऊन भांडायचं नाही, शिवीगाळ करायची नाही, कोणाशी वाद घालायचे नाही. फक्त घरा आपल्या मोबाईलवरून जो रजिस्टर्ड ईमेल I D आहे त्या ईमेल I डीवरून जर तुमच्यासोबत अन्याय होत असेल तर तुम्ही रितसर तक्रार करा. आणि अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो, तर तुम्ही मोठे गुन्हा गुन्हेगार होऊ नका, अन्याय सहन करू नका. तुमच्या ईमेलमुळं तुमचा तर फायदा होईलच, पण इतरांनाही त्याचा मदत होईल. कारण मागच्या वर्षी सुद्धा असे बरेच कॉलेज जे तर रितसर तक्रार केल्यामुळं जागेवर आलेले आहेत आणि त्यांनी त्या विद्यार्थ्यांना परत बोलवून त्यांची रितसर थ्री टाइम फीस घेऊन ऍडमिशन त्यांना दिलेले आहेत. हे सुद्धा हे पत्रच आहे, हा शासन निर्णय नाहीये, त्यामुळे याला चॅलेंज करणं खूप सोपा विषय आहे. म्हणून सगळ्या पालकांना मी दिलेल्या सूचना फॉलो करा आणि रितसर तक्रार करा, जेणेकरून तुमचं शैक्षणिक नुकसान होणं वाचेल आणि तुमचा प्रवेशाचा मार्ग सुकर होईल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.